शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये कायदा व्यवस्था बिघडलेली आहे कायद्याचा धाक राहिलेला नाही गृहमंत्री तर गायबच झालेले आहेत सध्या गृहमंत्रीपद हे नाहीच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा दोन एक फुल दोन हाफमध्ये अडकलेले आहेत म्हणून खाते वाटप झालेलं नाही आणि ज्या पद्धतीने परभणी असेल कल्याण असेल ह्या सगळ्या प्रकारे ज्या अनुचित प्रकार घडता आहेत ह्या देवेंद्र फडणवीस आणि इतर दोन उपमुख्यमंत्र्यांचा अपयश आहे आणि त्या पार्श्वभूमीवर राहुल गांधीजी जे येत आहेत ते त्यांचं स्वागत म्हणत नाही पण ते, ते योग्य आहे तिथल्या लोकांना आधार देण्याची गरज आहे समूहांशी कुटुंबियांना केवळ दहा लाख रुपये देऊन त्यांचं सांत्वन करण्याचा प्रयत्न जो केला जात होता त्या समूहांशी कुटुंबियांनी जी व्यक्त केलेली प्रतिक्रिया ही बोलती आहे सं संजय राऊतजीने काय आहे की अकेले लड़ने की संकृति का है कि हमारे जो कार्यकर्ता है वो चाहते हैं कि हम अकेले चुनाव लड़े अंत में उद्धव जी फैसला आखिर फैसला तो हमारा उद्धव साहब का रहता है लेकिन वही खुद बताएंगे भविष्य में क्या रहेंगे धन्यवाद सर सर विधानसभा मतमोजनी नक्षप्रमु उद्धव जी ठाकरे साहबानी दर रोज संघटनात्मक हाथ बैठक यहाँ पर शुरुआत है मुंबई सहित महाराष्ट्रातल्या इतर महापालिका त्याचबरोबर सर्व जिल्हा परिषदा पंचायत समित्या स्थानिक स्वराज्य संस्था इतर ज्या आहेत ह्या सर्व निवडणुका येत्या काही महिन्यामध्ये येतीलच हे ग्रह धरून त्या दृष्टिकोनातून आढावा घेणं आणि मागच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या घेराफेरी करून भारतीय जनता पक्षाने जिंकलेल्या आहेत त्याच्या संदर्भात ते आढावा घेऊन भविष्यामध्ये अनुषंगाने का काय करता येईल याबाबत विचारविनिम करण्यासाठी या बैठका सुरू झालेल्या आहेत संपूर्ण महाराष्ट्राच्या निवडणुकावर लक्ष केंद्रित होऊन झालेले आहेत पालिकेची निवडणूक स्वबळावर लढावी असा काही सूर आहे का महापालिकांचा त्यासंदर्भात काही याबाबत तसं काही निर्णय झालेला नाही आणि येणाऱ्या महापालिका कोणत्या परिस्थितीत किंवा येणाऱ्या सगळ्या निवडणुका या जिंकायच्या ह्या उद्देशाने पुनर्शे एकदा संघटनात्मक बांधणी करायची हा त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे पक्षाची काय भूमिका असणार आहे त्याच्याबाबत अजून काही निर्णय किंवा चर्चा सुद्धा झालेली नाही आहे कार्यकर्त्यांच्या नाही ह्या शिवसर्वेक्षण टीमची चर्चा झालेली त्याच्यामध्ये हा विषय नव्हताच पण या निवडणुकीच्या अनुषंगाने काय रणनीती असावी याबाबत पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे निर्णय घेतील पण संघटनात्मक दृष्टिकोनातून संघटना सक्षम करणं हा या अशा बैठकांचा उद्देश आहे निरीक्षे निरीक्षण करणाऱ्या टीमने आपापला अहवाल सादर केलेला आहे अद्याप तो वाचायचा आहे बाकी वैसे देखा जाए तो विधानसभा चुनाव का नतीजा आने के बाद कई दिनों के बाद हर दिन शिवसेना पक्ष को माननीय उद्धव जी ठाकरे शिवसेना के जो पदाधिकारी हैं, उनके साथ बातचीत करते आ रहे हैं भविष्य में आने वाली महापालिका का चुनाव हो जिला परिषद का चुनाव पंचायत समिति का चुनाव नगर परिषद नगर पालिका का चुनाव ये सारे चुनाव में शिवसेना फिर एक बार शिवसेना उद्धव बाबा ठाकरे ये जो पक्ष है फिर एक बार पूरी ताकत से लड़ेंगे और जीतेंगे और महाविकास आगाड़ी उनके पूरे चुनाव में एक साथ रहेंगे ऐसा आज का तो नतीजा है क्या निरीक्षकों ने अपनी रिपोर्ट सबमिट कर दी और पहलुओं पर उन्होंने बात रखी निरीक्षक जो नियुक्त किए गए थे उन्होंने अपना रिपोर्ट है आज पेश किया है लेकिन अभी तक हम लोगों ने पढ़ा नहीं है और पूरी तरीके से अच्छी तरह उसकी पढ़ने के बाद अगला स्टेप उद्धव साहब लेस किया शिवसेना ने एक छत्र बीएमसी पर राज किया है क्या आज शिवसेना की इतनी ताकत है कि अगले दम पर लड़े एम तो तो सी चुनाव जीत सकते दम पर देखिए पिछले तीस वर्ष से मुंबई में शिवसेना और उद्धव साहब ठाकरे आज के और पहले की शिवसेना जिस तरह से काम करते आ रहे हैं मुंबई वासियों का हित और मुंबई वासियों का विकास मुंबई का विकास करना एकमात्र उद्दिष्ट लेकर शिवसेना मुंबई में काम करती आ रही है आज भी उद्धव जी ठाकरे साहब के नेतृत्व में शिवसेना उद्धव बाबा ठाकरे भविष्य में भी मुंबई का विकास का मुद्दा लेकर ही काम करते रहेंगे और भारतीय जनता पार्टी और बाकी के उनके जो गद्दार और बाकी के लोग हैं एक तरफ महाराष्ट्र को लूट रहे लेकिन शिवसेना उद्धव बाबा ठाकरे ये पार्टी ने मुंबई आर्थिक व्यवस्था मजबूत करके रखी है और भविष्य में भी ऐसा ही करते रहे बीजेपी अगर, अगर बीजे में हिम्मत है तो फिर एक बार चुनाव बैलेट पेपर बैलेट पेपर से लेने की हिम्मत फिर दिखा देंगे आप सर लड़ सकते हैं उसका निर्णय हमारे पक्ष प्रमुख लेंगे लेकिन बीजेपी का बीजेपी का हमारा चैलेंज है बीजेपी पार्टी को हिम्मत आहे तो बॅलेट पेप बॅलेट पेपरच्या मुंबई सहित सर्व महापालिका सर्व जिल्हा परिषदा पंचायत समित्या या ता पूर्ण ताकदीनेशी लढायच्या हा मात्र निश्चय झालेला लढण्यासंदर्भात काही विचार आहे का अजून तसं कोणताही विचार झालेला नाही योग्य वेळेला जो निर्णय काय असेल तो पक्षपण उद्धवजीत देतील बोला दीपक सरकारांची काय फोपटपची करायची हिंमत असेल तर करा ना तुम्ही जेवढं बोलाल त्याच्या शंभर पटीने बोलायला आमच्याकडे खजिन आहे त्यामुळे जास्त बदासगिरी करू नका एवढंच मला दीपकबाईंना सांगायचं थँक्यू